गाईज, आज आपल्या रानात पाणी बघू शकता तुम्ही, खूप पाणी साचलेलं आहे, जे की तुम्ही बघू शकता. आता मी हे पहिले तर तुम्हाला ब्लॉग दाखवलेला आहे, ह्याच्या अगोदरचा ब्लॉग जर नसेल बघितला तर बघून घ्या, हा पार्ट 2 आहे. आणि मला सांगा आवाज कसा येतोय, कारण इथं वारं खूप जास्त चालू आहे, त्यामुळे मला बहुतेक वाटते माझा आवाज थोडा कट होत असेल. हे मित्रांनो बघू शकता, इथं म्हणजे आपलं जे पाणी आहे ते तुम्ही बघू शकता, रानात किती पाणी झालेलं आहे. म्हणजे रानात नाही पण म्हसोबापासले जे तळं वगैरे आहे ते सर्व फुल भरलेले आहे, जे की तुम्ही बघू शकता. पाणी खूप झालेलं आहे. थोडं झूम इन करून तुम्हाला दाखवतो मी. झूम इन होत नाही भावांनो, तर चला पुढचं बघूया. पण हा व्ह्यू बघून घ्या तुम्ही एकदाचा. हा व्ह्यू म्हणजे बघितला की तुमच्या ध्यानात राहील कसं आहे ते. म्हणजे आता मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ म्हणजे असं दाखवला असता, पण विषय काय होतोय की असं मग चालता चालता खूप जास्त लॉंग व्हिडिओ होतोय आणि तुम्ही बोरिंग होत असताना बघायला, त्यामुळे मी असा व्हिडिओ कट कट करीत जास्तीत जास्त व्हिडिओ वगैरे बनवतोय. तर तुम्ही बघू शकता पाणी किती झालेलं आहे भावांनो. इकडं पाणी, इकडलं तर तुम्ही पाणी बघून घ्या आधी. बघा पाणी, तुम्ही पाणी बघू शकता तुम्ही. हे बघा पाणी, हे पाणी बघून घ्या पहिलं. बघितलं तर ओके भावांनो. हे आहे आपली शेती, बघू शकता तुम्ही आपली शेती. बहुतेक उन्हाळ्यात मी व्हिडिओ का लाईव्ह का काहीतरी आलतो, म्हणजे की तुम्ही बघू शकता आता, म्हणजे सध्या पावसाळा आहे. हे बघू शकता आपल्या इकडे रान वगैरे, आपलं रान आहे, नीट बघून घ्या तुम्ही. म्हणून जे की तुम्ही व्ह्यू बघू शकता, एक मी तुम्हाला थोडा दाखवतो व्ह्यू आपला, बघू शकता. जास्त हे करमून जातं आपल्याला, उन्हाळ्याचं वगैरे असेल जे काय तिकडं जास्त फार इकडून करमून जातं आहे. तर आता आपण काय करूया, जाऊया परत रिटर्न जाऊया. पण भावांनो मला तुम्हाला एक सांगायचं आहे, तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत फॉरवर्ड करा. तुम्हाला अजून थोडीशी मंदिर वगैरे दाखवतो आपले, जे की तुम्ही बघितलं नसेल. आता मी सुद्धा व्हिडिओमध्ये दिसलो असतो, पण सध्या कॅमेरा पकडायलाच कोणी नाही, त्यामुळं मला स्वतःला शूट वगैरे करावं लागते आणि स्वतःलाच आता एडिट वगैरे करावं लागेल. एडिट तर तसे आपण स्वतःच करू, पण चालते ओके. जे की तुम्ही बघू शकता. आणि लवकर आता ह्याचा काय दुसरा पार्ट बनणार नाही, जो काय पार्ट आहे तो ह्योच, हा शेवटचा पार्ट होता. मी तुम्हाला सांगितलं होतं की नेक्स्ट पार्ट लवकरच येणार आहे. आणि पहिला पार्ट बघितला नसेल तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो सुद्धा पार्ट बघून घ्या. आणि आवडला तर लाईक करा. मला असं वाटते ह्या पार्टपेक्षा तुम्हाला तो पार्ट चांगला वाटेल, कारण ह्याच्यात थोडं बोरिंग वगैरे तुम्हाला झालं असेल मला असं वाटते, कारण माझ्या बोलण्यानुसारच मी सांगतो आज, कारण थोडं आजारी आहे मी जरा, त्यामुळं समजून घ्या.